बॉडी दाखव.
हा. संदीप दाच्या समोर फेल. बघा, आपलं फॅन भेटलं कॉलेजमध्ये. गाडीत बंद पडली, पेट्रोलच संपला. आता जावायला लागेल चालत जिम जवळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी बरेच दिवसांशी चाललो आहे जिमला. चला बघू आता कोण कोण येते जिममध्ये. पहिले कॉफी बिफी पिऊन घेतो मी. आता कॉफी बनवले मी, कॉफी पितो ना जातो जिमला. चला, पोचलो आता जिममध्ये. बघू आता वरती कोण कोण आहे. योगा दादासा बसल्या नाही तर चालायला येतात रोजचे. हे आतमध्ये कोणीच नाहीच. पहिल्यांदा संदीप दा पण नाही, भाऊ पण नाही, कोणीच नाही. मी एकटाच आवाज. कॉल करायला लागेल वाटते संदीप दाला. लाल टोपी आली बघा, ही लाल टोपी लाल रुमाल वाल्याची.
ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.
बाई ऐकर, पहिल्यांदा बराच बोलतो तर. चला, आता वर्कआउटला सुरुवात करतो मी. आज चेस्ट मारायचा आहे म्हणा. चला, आता कोणी येत तर नाही. आता बघू, आता एकटाच सुरुवात करतो. चला, भाऊ ना संदीप दा झालाच नाही. यो बा, अनिल दादा पोऱ्या पण आले आज अनिल दाच्या जोडीला.
चल आज बॉडी बनव.
बाई, बॉडी बनवायला आले का? हसते तो.
जय श्रीराम, जय श्रीराम बोल ना. जय श्रीराम.
यो इथं पण व्यायाम चालू आहे.
हा, बॉडी बघायची तुम्हाला? बॉडी बनवायला आले आम्ही.
बॉडी दाखव बाई, बॉडी दाखव.
दाखव दाखव, बॉडी दाखव ना.
कपडा काढून दाखव.
हा, दाखव, कपडा काढ.
<laughs>
हा, दे इकडं. हा, दे इकडं.
कडक र.
दाखव तुम्हाला बॉडी दाखव, बॉडी दाखव.
हा.
हा
संदीप दाच्या समोर फेल. अनिल दानी शिकवला ग.
हा, तो मग तसा पण कर, तू दाखवते तसा कर दादा. हा,
दाखव.
सर आहे आमचा. हा, चल, आता आम्ही व्यायाम करता.
कंचा बजे बोल तुला.
मी तुझं उतरणार बरोबर.
भावार ये बाई, ये सगळ्यांना हलकं ना काय ये भावार ये बाई, ये जेव्हा ये कंचा बजे सांग तुला. तो नाही, कोणतरी चोरला वाटते.
कोण आहे?
मग जिम मध्ये येताना येताना चोरी पण करतात डायरेक्ट. यो बघा, एक डंबल असा वाला चोरून नेला कोणतरी. काय बोलला जात आहे ना. अनिल दा पोरेला पण जिम शिकवते आतापासून बॉडी. नाही नाही उचलत तू. दोन्ही दोन्ही हातानं उचल एक.
हा, त्याला आधी लेग बनवायचं. वर्कआउट करून झाला आता माझा ना. आता संदीप दाना भाऊ आल्यान, तर आता त्यांच्याबरोबर योगा करायला बसलो मी. आता योगा करतो ना, भेटतो. आता जिम मधून निघलो घरी जावाला ना. आज जिम मध्ये आलेला अनिल दादाचा पोऱ्या जिम करायला. जाम मस्ती केली आता. बघितला असेल तुम्ही ब्लॉग मध्ये कसा. चला, आता आपण जाऊ. जिम मधून घरी येऊन आंघोल बिंगोल तयारी बियारी केली ना, आता चाललो कॉलेजला, कारण पिकनिकचं पैसे देवाचं ना आमचं. तर चला, आता जाऊ कॉलेजला ना. एक रील पण शूट करायची आहे कॉलेजमध्ये. समजेल तुम्हाला कुठली रील आहे ती. चला, आता जाऊ आपण कॉलेजला, बघू आता कोण कोण येते. चला, काही आयडिया नाही आता कोण कोण येईल, बघू आता कॉलेजमध्येच गेल्यावर. कॉलेजला जावायला निघलेलो होतो, तनिष व गाडी नव्हती, मग तनिषला पण घेतला त्याच्या घरची. आता जाऊ आम्ही दोघं कॉलेजला. बघा, आपलं फॅन भेटलं कॉलेजमध्ये. हाय करा बाई, हाय कर र. यो भेटलेलाच होता पहिलेच फॅन, केवणीचा यो. तू कुठला र? कॉलेजमध्ये पण फॅन भेटायला लागला. एक व्हिडिओ बनवायची आपल्याला तुमच्या बरोबर. बनवायची का? अरे या ना, बनवू आपण. तुम्ही फक्त गेट खोला ना, मला बाहेर करा. एक व्हिडिओ बनवायचे.
तुम्ही बाहेर का?
हा.
काय?
कंटेन आहे एक.
हं?
कंटेन आहे एक.
क्या?
एक कंटेन आहे. बाहेर करा म्हणजे बाहेरच्या परत मी आतमध्ये येईन तसा.
क्या?
नाही तर तुम्हाला वाटत असेल बाहेर करा.
नाही.
हा.
चल.
चला, काका ऐकला, मानला काका. चला आता व्हिडिओ. थांबा थांबा, तसं नाही. आता आली सगळी पोरांना, आता आम्ही चाललो वर्गान. ही बघा सगळी पोरा. चला, आता जाऊ आपण वर्गान, बघू आता वर्गान कोण कोण आले. मंगलसूत्र बघा किती घातल्यान.
गंठन किस सोन्याची हिला फॉरेनला फिरविते.
यांचा वाटते स्पोर्ट डे आज. अख्खा ग्राउंड भरले आज. कॉलेजमध्ये आले आले यावेळी पबजी खेळायला चालू केला.
ऐका तरी सांगते तुम्हाला, पबजीचा नाद तुम्ही सोडा, पबजीच्या नादापायी संसाराचा केला वाटोला.
ना लेक्चर चालू आहे तिथं, लेक्चर चालू आहे तिथं. सर शिकवते ना यावेळी इथं पबजी खेळताना. बघा आता काय बोलायचं आता आहे ना.
10 मार्क्स का देऊ मी? असं की 5 मार्क्स देईन मी. मी ज्यांचा कमी करेन त्यांचा कमी करेन मी. बरोबर ना पार्थ?
बरोबर सर, एकदम बरोबर.
हा, एक तरी कमी करा.
<laughs>
हा, मग दोन होतील ना कमी. आता ज्यांचं एक एक ना त्यांचं ऑलरेडी कमीच करून डायरेक्ट आता.
जबस का बाई, तुला पण घेतला. मन कर ना.
पार्थ, तुला पण एक आहे ना?
केटी हा एक मना पण एक आहे.
एक आहे, एक सॉल्व केलं. एक आहे त्यांचा आपोआप सॉल्व केला.
अकाउंट आहे सर.
मी एक एक आहे त्यांना सर्वांना सॉल्व करेन मी.
वाचलो बाई, केटी सॉल्व होल. फक्त पिकनिकला जाऊ चला जाऊ.
आता पियुष आले पासबुक घ्यावला बँकेन. बघा कसं लाईनी लाव पाहिजे, तीन जण पोरं याचे. आता निघलो आम्ही कॉलेजमधून, पण घरी जावाला ना ते काकानी व्हिडिओ पण शूट करून दिली नाही. काकालाच लाज वाटली. काका सांगते का आता उद्या व्हिडिओ शूट करू. बघू आता उद्या काय करते काका. उद्या पण नाही बोलला तर आता विचारणारच नाही. त्यांच्या तरी भैयाला नेन ना व्हिडिओ शूट करेन. जेला आता घे बिजा भैयालाच नेन मग आता घे बिजा, ऑप्शनच नाही दुसरं. तर मला ती व्हिडिओ करायची नाही. चला आता जाऊ. पहिले याला सोडतो घरी ना मी जातो घरी. काय बोलते?
मॅनेजर तर तुम्ही या कर.
अरे शालेन का मॅनेजर असते का एरिया? शालेन मॅनेजर नसते का? शालेन मॅनेजर नसते का? वा वॉचमॅन असते तो.
थांब, येऊ दारू ते थांब.
आता मोहितला घेतला त्यांच्या घरचे ना. आता आम्ही चाललो बंदरावर. जरा एक चक्कर मारू बंदरावर. कालोख तर परले हे आग लावले इथं. चलो आता बंदरावर. आता व्हिडिओ काढतो थोडासा. यो बघा व्हिडिओ काढायला लागला शेल्फ्या. आता मी पण काढतो ना जातो लगे घरी. मच्छर पण जाम चावते. आता आम्ही घरी चाललेलो बंदरावरशी, तर आमची गाडीत बंद पडली, पेट्रोलच संपला. आता जावायला लागेल चालत जिम जवळ. चल चल चालत जावं लागेल, पण चावी नाही का? हो, चावी दे. चल आता चालत जावं लागेल जिम जवळ. संदीप दा आहे जिम मध्ये, त्याची गाडी घेऊन आता मी जाऊ पेट्रोल पंपावर. पोहोचलो आता जिम जवळ. ही बघा संदीप दाची गाडी. दादा होली का जिम? चल पेट्रोल संपले आमच्या गाडीचा तिकडे. संदीप दाची गाडी जेव्हा आल्या होता आहे ही समोर पाईपलाईनीला येतो आता चावी घेऊन. चला आता चावी घेऊ, जिम मध्ये जाऊ. बघू आता जिम मध्ये कोण कोण आहे. चला. कोण रे बाई, कोणीच नाही इथं. चावी पण नाही. हा, भेटली भेटली चावी भेटली. आता जातो आता पेट्रोल पंपावर. बघू एकदा जिम मध्ये कोण कोण आहे. नमस्ते. पेट्रोल संपले बाई गाडीचा. संदीप दाची गाडी जेव्हा आल्या मी पण. चल चला जाऊ. तो दादा बघितलाच असेल तुम्ही, तो पण ब्लॉगर आहे. सबस्क्राईब करा त्याला पण. भेटली आता संदीप दाची गाडी, पण बाटली नाही भेटत. पेट्रोल आणायचा कसा? इथं आहेत बाटल्या लग्नाच्या, पण छोट्या छोट्या आहेत. बघू आता रस्त्याने भेटत. भेटले का? नाही भेटले. आता एक बाटली रस्त्याने जाता जाता दिसली, ती बघा तिथं. आणायला पाठवले आता त्याला. कुठं आहे ती बघा तिथं आहे. भेटली बाटली एकदाची, बरा झाला. आता जातो पेट्रोल आणायला. आल्यावर डेअरीन मोहितला पनीर घ्यायचा होता. बाई बघा मला पैसे देते. काय दिवस आले. पेट्रोलला माझ्या जवळ पैसेच नाही ना, पेट्रोल संपले गाडीचा. डेअरीचा प्रमोशन करतो थांबा आता. येतं बघा वटाणा आण. यो बघा बाई. बाई तूच बोल चल आता, काय बोलायचं आहे?
डेअरी, या डेअरीमध्ये आमची युवराज डेअरी करून आहे. आणि त्याला तो कस्टमर, तो रेग्युलरचा कस्टमर आहे आमचा.
बस आवरत.
हा, रेग्युलर कस्टमर.
बाईला पनीर लागते, कवरा लागते बोल बाई. आता फुकट भेटेल बाई 70चा पनीर.
रिव्ह्यू देतोय तुम्हाला.
चल बाई, फुकट भेटला.
नको भाई.
बाई ऐकत नाही, फुकट देते तरी पण.
फुकट नाही रे का?
फुकटचा पचत नाही ना.
फुकट नाही का?
चला जाऊ, चला आता मोहितला सोडतो ना, जातो मी पेट्रोल आणायला. ए चाचा, बाटली में पेट्रोल दोगे क्या? यो बघा शाश्वत, ए इकडं बघ, यो बघा. आता आलो पेट्रोल पंपावर. एक पेट्रोल पंपावर गेलेलो, पण तिथं बाटलीन पेट्रोल दिला नाही. ही बघा आता बाटली इथं.
देतील देतील.
देतील ना आता, भेटेल इथं बाटलीन पेट्रोल. भेटला एकदा आता पेट्रोल बाटलीन, काकांनी दिला, देत नाही इथं पण, पण दिला म्हणा. आता चाललेलो पेट्रोल टाकायला गाडीन, तर भेटला फट्टू. ऐकर बाई, पेट्रोल घेऊन चालले बघा कसा.
हॅलो. पेट्रोल नाही, दारू आणले.
पोचलो आता पेट्रोल घेऊन ना, संदीपदाच्या गाडीन पण आता टाकायचं आहे पेट्रोल थोडा टाकतो आता. टाकला आता संदीपदाच्या गाडीन अर्धा ना, आता अर्धा माझ्या गाडीन टाकतो.
पोचलो आता गाडीजवळ पेट्रोल घेऊन. आता गाडीन पेट्रोल टाकतो ना, निघतो घरी जायला. वैताग आले जाम, चालून चालून दमलो आज.
चला, टाकला, चला जाऊ, लावा लागेल.
झाली झाली, चालू झाली लगेच.
आता आलो मी घरी ना, तुम्ही बघितलाच असेल आज माझ्या गाडीचा पेट्रोल संपलेला, कसा बी आलो घरी आता. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.